सरकारचा अपमान नाही आहे, आमच्या मताचा अपमान आहे. त्यामुळे जोपर्यंत राहुल गांधी अशा प्रकारे संवैधानिक संस्थांचा अपमान करतील तोपर्यंत काँग्रेसची हालत हीच होईल. आज आपण बघा, एकीकडे आरजेडीची तर हालत खराब झालीच आहे, पण काँग्रेसची हालत त्याहीपेक्षा खराब आहे. काँग्रेस एम I am पेक्षाही खाली गेली आहे आणि एकत्रित कम्युनिस्ट पक्षांच्या ज्या जागा आलेल्या आहेत त्याहीपेक्षा काँग्रेस खाली गेलेली आहे. मला असं वाटतं की काँग्रेसच्या बिहारच्या इतिहासातला सर्वात कमी स्कोअर त्या ठिकाणी आलेला आहे. राहुल गांधींनी तिथे वोट चोरीचा मुद्दा चालवला, त्याच्यावर त्यांनी यात्रा काढली, त्यांनी नदीत उड्या टाकून बघितल्या, डान्स करून बघितला, पण लोकांचा विश्वास हा मोदीजींवर आणि नितीश कुमारांवरच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जोपर्यंत काँग्रेस पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष हे त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत ते निवडून येऊ शकत नाहीत.
भाऊ, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला, भाऊ तुम्ही ज्या ज्या भाऊ भाऊ तुम्ही ज्या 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 ठिकाणी प्रचार केला तर तर त्या ठिकाणी
बिहारमध्ये जातीच्या वरती मतदान होतं असं बोललं जायचं, पण पहिल्यांदाच विकासाच्या मुद्द्यावरती मतदान होताना पाहायला मिळालं.
एक हा
बिहार बिहारमध्ये जातीच्या वरती मतदान होतं असं बोललं जायचं, पण पहिल्यांदाच असं दिसलंय की विकासाचा मुद्दा, जातीचा मुद्दा मागे पडताना पाहायला मिळाला.
मला असं वाटतं की सगळे मुद्दे बाजूला पडलेले आहेत आणि विकास आणि सुशासन हाच मुद्दा या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा ठरलेला आहे. मोदीजी, नितीशजी आणि एनडीए हाच प्रमुख मुद्दा ठरला आणि त्यांच्यावर विश्वास दाखवलेला.
भाऊ, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला तिथे पण अ, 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 जागा निवडून आलेल्या आहेत. जेव्हा प्रचार केला होता तेव्हा चित्र काय होतं, वाटलं होतं का एवढा निकाल लागेल?
हे निश्चितपणे हे लक्षात येत होतं की खूप चांगल्या परिस्थितीमध्ये एनडीए आहे, कारण बिहारमध्ये मागच्या निवडणुकीत मी स्वतः प्रभारी होतो आणि त्यावेळेस काही प्रमाणात जी काही अँटी इन्कम्बन्सी दिसत होती ती यावेळी कुठेही दिसली नाही. उलट एक प्रो इन्कम्बन्सी दिसून पडत होती. आपल्यापैकी काही पत्रकार मला बिहारमध्ये भेटले होते, त्यांनाही मी त्यावेळेस हे सांगितलं होतं की मला मागच्या वेळेस अँटी इन्कम्बन्सी काही प्रमाणात दिसत होती, पण यावेळेस प्रो इन्कम्बन्सी दिसते आहे आणि अक्षरशः त्या प्रो इन्कम्बन्सीचाच आज रिझल्ट आहे. अर्थात आमच्यापैकी म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे वाटत होतं की एकशे साठच्या आपण पुढे जाऊ, पण त्याच्याही कितीतरी पुढे आम्ही गेलो.
सर, ज्ञानेश कुमार म्हणतात, ज्ञानेश कुमार काँग्रेसचा आरोप आहे की
सर, तुम्ही दिल्लीत आलात.
हा विजय ज्ञानेश.
ज्या पद्धतीने जे कमिशनर आहेत, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमारची ही ही रणनीती आहे, रण त्यांचं कमिशनचं.
काँग्रेस म्हणतंय की हा ज्ञानेश कुमारांचा विजय आहे, भाजपचा विजय.
मी पुन्हा सांगतो, जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत यांचं पतनच होत राहील. हे इतके खोटारडे लोक आहेत, यांना या मुद्द्यावर तीन तीन वेळा कोर्टात गेले, हे कोर्टामध्ये हारले. त्यानंतर इलेक्शन कमिशनने चॅलेंज दिला काँग्रेसला, चॅलेंज की तुम्ही जे म्हणताय ते येऊन या ठिकाणी तुम्ही प्रूव्ह करून दाखवा. गेले देखील नाही, कारण त्यांनाही माहिती आहे की ते हवेत बोलतायत. हवेत बोलून तुम्ही एकदा कन्फ्युजन तयार करू शकता. लोकसभेच्या वेळी त्यांनी फेक नरेटिव्ह तयार केला, पण फेक नरेटिव्हवर प्रत्येक वेळी विजय मिळत नाही. फेक नरेटिव्ह जसा संपतो तसं लोकांना सत्य समजतं. काँग्रेसचा फेक नरेटिव्ह संपलाय हे जर त्यांना समजलं नाही तर बिहारपेक्षा वाईट स्थिती ही त्यांची भविष्यात होत राहील.
बिहारचा मुख्यमंत्री कोण असेल?
सर, तुम्ही दिल्लीत आलात. हा,
नितीश कुमार हेच मुख्यमंत्री.
असं आहे की नितीश कुमारजींच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली आहे. आता मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे आमचे शीर्षस्थ नेते मोदीजी असतील, नितीशजी असतील, हे सगळे मिळून निर्णय करतील. त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार मला नाही. म्हणजे अगदी स्पष्ट आहे की नितीशजींच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका केल्या आहेत. वेळोवेळी अमित शहाजींनी अतिशय स्पष्टपणे सगळी भूमिका मांडली आहे, त्यामुळे त्यानुसार जे काही निर्णय आहेत ते होतील. या संदर्भात कुठलंही कमेंट करण्याचा आमचा अधिकार नसतो, आमच्या पार्लमेंटरी बोर्डाचा किंवा आमच्या शीर्षस्थ नेत्यांचा तो अधिकार आहे.
तुम्ही दिल्लीत आलात राम सुतार यांना.
भाऊ, महिला महिला वोट बँक महिला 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 वोट बँकचा काय
नाही सर, ज्या पद्धतीने राज्यामध्ये
महिला
याच्यामध्ये काय परिणाम राहिला?
लाडली बहीण चालली त्याच धर्तीवरती लाडली बहीण चालली का तिथे
आणि दुसरं की याचा स्थानिक स्वराज्य संस्थेवर परिणाम होणार का?
हा
बिहारमध्ये?
नाही, मला असं वाटतं की बिहारमध्ये निश्चितपणे पहिलेही दरवेळी बिहारमध्ये महिलांनी आमच्या एनडीएला वोट दिलेला आहे. मोदीजींवर, नितीशजींवर महिलांचं विशेष प्रेम आहे आणि याही वेळी ते झालेलं आहे. पण आपण बघा, केवळ महिला नाही तर युवांनी देखील भरभरून मतदान दिलं आहे. लोक म्हणायचे महिला देतील पण युवा देणार नाहीत. आता युवांनी जे मतदान केलेलं आहे त्यातनं हे लक्षात घ्या की सगळ्यांना त्या ठिकाणी एनडीएच हवी होती आणि म्हणून एनडीएच त्या ठिकाणी जिंकली आहे.
सर, तुम्ही दिल्लीत आलात.
निगेटिव्ह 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 प्रचार कुठेतरी
एक मिनिट, तुम्ही दिल्लीत आलात, राम सुतारांना MAHARASHTRA भूषण पुरस्कार हे देण्यासाठी तुम्ही नेमकं आलात.
निश्चितपणे आपण MAHARASHTRA भूषण जो MAHARASHTRA चा सर्वोच्च पुरस्कार आहे तो जे काही आपले ज्युरी होते त्यांनी राम सुतार जे अतिशय ज्येष्ठ अशा प्रकारचे शिल्पकार, मूर्तिकार, आर्टिस्ट आहेत, देशभरामध्ये त्यांच्या एवढ्या मूर्ती कोणीच आजपर्यंत तयार केलेल्या नाहीत. आयकॉनिक अशा सगळ्या शिल्पांमध्ये त्यांचाच हात आहे. शंभर वर्ष त्यांनी वयाचे पूर्ण केलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना MAHARASHTRA भूषण घोषित झाल्यानंतर आज आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहोत, आम्ही आम्ही दिल्लीमध्ये आलेलो आहोत आणि लवकरच आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांना MAHARASHTRA भूषण पुरस्कार देणार आहोत.
बिहार में एनडीए को लैंडस्लाइड विक्ट्री मिली है.
एक राज्यातला
आपकी चाणक्य नीति वहां भी काम कर गई. आपने जहाँ जहाँ कैंपेन किया, वो सारी सीट्स बीजेपी जीती.
कि मैं सबसे पहले बिहार भारतीय जनता पार्टी और बिहार एनडीए गठबंधन को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. ये जो हमारी जीत हुई है, ये बिहार की जनता का मोदी जी पर विश्वास है, नीतीश जी पर विश्वास है और विशेष रूप से हमारे गृह मंत्री अमित शाह जी ने जिस प्रकार से इस सारे कैंपेन को शेप दिया, ये उसका विजय है. मैं विशेष रूप से बिहार में जब गया था तब भी मैंने कहा था कि बिहार के मन में मोदी जी है और मोदी जी के मन में बिहार है, इसलिए बिहार में एक अच्छा विजय हमको मिलेगा और उसी प्रकार का एक लैंडस्लाइड जिसको कह सकते हैं, इस प्रकार का विजय हमको मिला है. बिहार में सारे तबकों ने जातिगत व्यवस्थाओं को तोड़कर, चाहे वो महिलाएं हो, चाहे वो युवा हो, चाहे वो हमारे पिछड़े हो, चाहे अति पिछड़े हो, चाहे दलित हो, सभी ने हमारे एनडीए को वोट दिया है और एक बहुत बड़ा मैंडेट एनडीए को मिला है. साथ साथ बिहार ने एक सीख भी महागठबंधन को और विशेष रूप से कांग्रेस को दी है. कांग्रेस की हालत ऐसी हुई है कि एमआईएम की भी सीटें कांग्रेस से ज्यादा है और सारी कम्युनिस्ट पार्टियों की मिलाकर भी सीटें कांग्रेस से ज्यादा है. तो एक प्रकार से लोगों ने कांग्रेस को यह कहा है कि आप लगातार संवैधानिक संस्थाओं का अपमान करेंगे, भारत के संविधान ने निर्माण किया, चाहे वो कोर्ट हो, चाहे वो इलेक्शन कमीशन हो, चाहे वो आरबीआई हो, चाहे कोई भी संस्था हो, हर संस्था का आप अपमान करोगे और अलग अलग राज्यों में लोगों ने जो मैंडेट दिया है उस मैंडेट का अपमान करोगे तो हम कांग्रेस को वोट नहीं देंगे. कांग्रेस का पतन होगा, कांग्रेस मट्टी पलित होगी. बिहार में कांग्रेस मट्टी पलित हुई है, क्योंकि इससे दूसरा शब्द ही नहीं दिखाई पड़ता. कांग्रेस के इतिहास में इतने कम वोट और इतने कम सीटें बिहार में उनको कभी भी नहीं मिली. तो एक प्रकार से उनका जो कैंपेन है उस कैंपेन को करारा जवाब मिल चुका है. इसके बावजूद अगर वो नहीं सुधरेंगे तो अभी मिट्टी पलित हुए हैं, धीरे धीरे मिट्टी हो जाएगी.
हा, एक राज्यातला एक वेगळा प्रश्न आहे, राज्यातला एक वेगळा सॉरी
लेकिन सर, कांग्रेस कहता है इतना बड़ा नंबर आना मतलब वही वोट चोरी का प्रूफ है, यही दिखा रहा है इतना बड़ा.
देखिए, मैं तो ये कहता हूं कि वो मूर्ख ही हो सकता है कि जो अपनी गलतियों से सुधरता नहीं है. बार बार एक बार गलती करने वाले को मूर्ख नहीं कहा जाता, लेकिन बार बार गलती करने वाले को मूर्ख कहा जाता है. उनको ने फेक नैरेटिव लोकसभा के समय चलकर दिखाया, कुछ प्रमाण में यशस्वी भी हुए, लेकिन फेक नैरेटिव पर राजनीति नहीं चलती. सीधे उनका नैरेटिव बस्ट हुआ, उनका नैरेटिव बिल्कुल हार गया और असली नैरेटिव जब लोगों तक पहुंचा तो लोगों ने उनको नकारना शुरू किया. आज भी इस बात को अगर नहीं मानेंगे तो मट्टी ही बन जाएंगे.
याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर होणार का?
एक राज्यातला वेगळा प्रश्न आहे, बिबट्यांचा मोठा हिंसाचार राज्यात वाढलेला आहे.
नाशिकमध्ये आज बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे.
हा.
आम्ही त्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केलेली आहे. वन विभागाने बिबटे पकडण्याची कारवाई देखील केलेली आहे. जवळपास वीस बिबटे त्या ठिकाणी पकडण्याची कारवाई जवळपास काही प्रमाणात झाली आहे, काही प्रमाणात अंतिम टप्प्यामध्ये आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा प्रकोप आहे तिथे ज्या ज्या उपाययोजना करता येतील त्या करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये या बिबट्यांच्या संदर्भात एक जी काही आम्ही त्या ठिकाणी पॉलिसी तयार केली आहे त्या माध्यमातून लोकांना दिलासा देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, स्थानिक स्वराज्य.
Thank you.